जी कोण येणार नाही 3 तारखेला पहाटे 6 वाजता, त्यानं जेवण सांगायचं. हे शब्द दिलता, मी आलोय, तुम्ही व्हिडिओत पाहिलंय, पण ही वाघ आला नाही. ह्यानं जर पार्टी सांगितली तर ही वाघ. तर नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर 1 तारखेला संध्याकाळी आमचं ठरलेलं करण्याचं माझं की परवा दिवशी आपण व्यायामला जायचं, सकाळी 6:30ला पुलाव जायचं आणि जो नाही येणार त्यांना पार्टी द्यायची जेवणाची. मग मी तर चाललोय, त्याला 3-4 फोन लावले ते, पण ते काय फोन उचल नाही. आता आपल्याकडनं आपल्याला त्याकडनं पार्टी घ्यायची. तर चला जाऊया आता पुलाव. पुलाव गेल्यावर अजून फोन लावूया त्याला. तर अशा प्रकारे चाललोय आता मी आपल्या कवटळी या पुलावर. आता पार्टी घ्यायची त्याकडनं, नाही आला तर चला. करण्याला पुलाव आल्यावर सुद्धा 3-4 फोन केलेत, पण करण्यानं उचललं नाहीत. म्हातारी कोतारी माणसं सुद्धा आलेत पुलाव व्यायाम करायला, पाहू शकता. आता करण्याकडनं पार्टी घ्यायची. चला. अशा प्रकारे नवीन बॅरिगेड बसवले ते पुलाला आता. आणि ही संत एकनाथ महाराजांच्या पालखीचा विसाव्यासाठी पाहू शकता. भाऊ व्यायाम करत होता. हे संत एकनाथ महाराजांच्या विसाव्यासाठी पालखी आल्यावर इथं पैठणवरून पालखी. आपल्याला करण्याकडनं पार्टी घ्यायची. करण्या तर काय व्यायामाला आला नाही, व्यायाम सोडा, फक्त पुलाव यायचं होतं 6:15 वाजता, पण ते काय आलं नाही. तर आता आपण जाऊया घरी, भेटू, तुम्हाला कळेल संध्याकाळपर्यंत आपण बघू काय रिएक्शन त्याची, काय म्हणते. आता कसं आहे माहित आहे का, हे दूध आणाय तर काय माझं दररोजचं परमनंट काम झालं झालंय. आणि अशा प्रकारे सूर्य उगवलेला आहे. आता आपल्याला गड फवारायच्यात आहे, 10 गुंठ झाले की मग गड फवारायचा विषय संपला. हे पूर्ण लागण झाली, खोडवं झाले, फक्त ते बारकं खालचं तुकडं राहिले, ते झालं की विषय संपला. असं निम्मा औषध ह्यातलं पंपातलं काढून ठेवायचं. म्हणजे कसं आहे, निम्मा पंप अर्धा तास बिनकामाचं हे वजं घेऊन उभा राहिल्यावर डेंजर होतंय. मग ते निम्मं काढून ठेवायचं, ते संपलं की परत घ्यायचं. तर चला आता ते बारकं खालचं तुकडं राहिले, ते खालचं बारकं तुकडं राहिले, हे मोठं तुकडं झालंय म्हणा, ते संपलं की परत घ्यायचं. तर चला आता ते बारकं खालचं तुकडं राहिले, ते खालचं बारकं तुकडं राहिले, हे मोठं तुकडं झालंय म्हणा सगळं. हे असं घड आहेत आपलं आणि त्याच्यावर स्प्रे घ्यायचं आपल्याला त्या रिंगच्या साह्याने. हे असं घड आहे इथं. नमस्कार मंडळी, आता चाललोय पंढरपूरला. पण करण दादाने आपल्याला परवा दिवशी 1 तारखेला शब्द दिलता.
शब्द खरा ठरला. यानं 7 वाजता फोन केलाय.
नाही नाही, तसा विषय नाही.
तसा विषय नाही.
विषय आपला होता दिवस उजडू दे नाही तर कसं पण होती, पुलाव यायचा आपण.
तुला मग आलतो मी सकाळी 10 वाजता आलतो ना.
थांबा, ती नाही विषय.
हा, मग काय विषय?
व्यायामला सकाळी यायचं 6 वाजता.
मग व्यायाम मी 10 वाजता येऊन केला ना.
ए थांब रे, थांब माझं होती. 6 सकाळी सकाळी व्यायाम करा यायचं. जी कोण येणार नाही 3 तारखेला पहाटे 6 वाजता, त्यानं जेवण सांगायचं.
हा हा हा
हे शब्द दिलता, मी आलोय, तुम्ही व्हिडिओत पाहिलंय, पण ही वाघ आला नाही.
हा.
ह्यानं जर पार्टी सांगितली तर ही वाघ, नाही सांगितली तर पाहिल्या.
नाही, मी सांगणार नाही. मी राजेशला ह्याला पार्टी सांगणार आहे. विषय संपला.
कधी कधी
हा, आता काय, आता तर काय आजचा विषय नाही, उद्या परवा,
आजचा नको. हा मग तसं फिक्स सांग.
उद्या किंवा परवा दिवशी.
हा चालतंय चालतंय. वाघ झालाय, वाघ तयार झालाय पार्टीला.
वाघा वाघच राहणार, वाघा कधीच बकरा होणार नाही.
हा सकाळी तर नाही म्हणत होता.
नाही, ओके म्हणजे होय म्हणजे.
चालतंय, आता तयार झालाय, उद्या किंवा परवा फिक्स.
हा, चालतं. हा.
चला आता आम्ही चाललोय पंढरपूरला. तसं तयार होत नव्हता पण व्हिडिओच्या माध्यमातून तयार झालाय. करण भाऊन आपल्याला पॅटीस घेतलाय खायला.